नाही जन्म नाही नाम, नाही कोणी माता पिता, प्रकटला अद्भुत असा ब्रह्मांडाचा हाच पिता. हे जे आता मी आपल्यासमोर प्रस्तुत केलंय श्लोक वाद्य, हे माझ्या आजोबांनी मला शिकवलं. आणि माझ्या आजोबा जेव्हा वयाच्या एकशे सहाव्या वर्षी नि निधन पावले तेव्हा त्यांनी मला जाताना एकच मंत्र सांगितला सातत्याने, तो सुद्धा, तो म्हणजे दास दिगंबरला कधी सोडू नकोस. ते आजोबा माझे एकशे सहा वर्षाचे गुरुदेवांना दास दिगंबर म्हणायचे, तू दास दिगंबरांना कधी सोडू नकोस. आणि गुरुदेव श्री दास दिगंबर सदैव सांगायचे, वटवृक्षाच्या सावलीत जेवढी तुला छाया घेता येते, जेवढे तुझ्या त्या पारंब्यांना लटकता येते तेवढं तू लटक, तेवढं तू त्यांचं त्यांची सावलीची छाया तू तुझ्या पदरात पाड. आजी आजोबा मला लहानपणापासून संस्कार करत होते की गुरुनी जरी नजर जरी टाकली ना, गुरूंच्या जवळ जरी नसायला जायला नाही मिळालं आणि नजर जरी टाकली तरी तुझ्या आयुष्याचं कल्याण झालं. आणि त्याचप्रमाणे त्यांच्याच पुण्याईने, गुरुदेवांच्या कृपेने, त्यांच्याच सामर्थ्याने आज गुरुदेवांनी त्यांच्याबरोबर त्यांच्या सावलीत, त्यांच्या छत्रछायेत मला आणि माझ्या पूर्ण कुटुंबियांना, मग ते प्रापंचिक असेल, व्यावसायिक असेल किंवा आध्यात्मिक असेल, मला ठेवून घेतलेलं आहे त्यांनी. आज गुरुदेवांबद्दल सांगायला मी फार क्षुल्लक आहे, पण मला जे कळलं, मला जे उमगलं, समजलं, त्या म्हणजे चार गोष्टी. एक, विश्वास. गुरुदेवांच्या चरणांकडे जाणारे हे चार महामार्ग मला ज्या समजल्या त्या मी गुरुदेवांसमोर त्यांच्या सामर्थ्याने कथन करतोय. विश्वास, दोन संस्कार, तीन समर्पण आणि चार आहे ती सेवा. विश्वास हे माझ्या माहितीप्रमाणे मूळ असावं, कारण भक्तीचा श्वास हा विश्वास, भक्तीचा विश्वास हा म्हणजे विश्वास आहे. विश्वासाशिवाय कुठलीच गोष्ट शक्य नाही. आणि विश्वास जर मिळाला, संपादन केला, तो आपल्या आपणच करता आला पाहिजे, कारण त्याच्यासाठी भक्ती घडली पाहिजे. भक्ती म्हणजे काय? काय मागावं म्हणून भक्ती करावी का? काही मिळावं म्हणून भक्ती करावी का? काय गरज वाटत नाही आता मला, कारण मी माझ्याबद्दल बोलतोय फक्त. कारण न सांगता न मागता भरपूर मिळतं, आणि मिळतं काय, अजून काय पाहिजे? उत्तम संसार, उत्तम व्यवसाय, उत्तम राहणीमान, उत्तम विचार, उत्तम सं-, आचार, ह्याशिवाय अजून तुम्हाला आणि आम्हाला काय पाहिजे? त्यामुळे भक्ती करताना सदैव स्वतःला एक गोष्ट सांगावी की आपण गुरुदेवांच्या विचारांवरती आणि त्यांनी दिलेल्या संस्कारांवरती आपण चालावं सातत्याने. आज चालताना विश्-, विश्वासाने जे काय चालणं होतंय, मार्गक्रमण होतंय, त्याच्यात महत्त्वाचा भाग म्हणजे त्यांनी दिलेले गेले काही वर्ष जवळ ठेवून केलेले संस्कार, अगदी सातत्याने हाताचं बोट धरून चालवलेले, चालवताना दिलेले संस्कार. मग ते संस्कार बोलण्यातले असतील, वागण्यातले असतील, आचार विचार, उपकार, सगळं सगळं काही आपण हे संस्कार घेऊन जर पुढे गेलो तर उत्तम जीवन जगल्याचं एक प्रत्यय आल्याशिवाय राहत नाही.
समर्पण भावानी जर आपण ह्या गोष्टी अनुभवल्या, आपण जर समर्पण त्याच भावानी त्यांच्या चरणांकडे केलं तर स्वामी चरणांकडे जाणारा तो महामार्ग आहे. हा गुरुदेव श्री दासदिगंबर स्वामींचं चरण आहे ना, हा स्वामी देवांकडे नेणारा महामार्ग आहे. प्रत्यक्षात श्री स्वामी समर्थ आपल्या सामर्थ्याने आपल्या चरण आपल्या सानिध्यात वावरत असतात. आपल्याला फक्त त्यांना जाणून घ्यायचं आहे. गुरुदेव नेहमीच प्रवचनातून सांगतात, स्वामींना जाणारे, स्वामींना जाणारे, स्वामींना जाणारे. पण मला असं वाटतं की गुरुदेवांना जाणण्याचा आपण जरा तरी प्रयत्न केला ना तर आपल्याकडे काय फाकी शेष राहणार नाही. कारण त्यांना जर जाणलं, त्यांना जर विचार त्यांचे समजून घेतले किंवा त्यांनी जे दिलेले संस्कार आपण तसेचे तसे राबवले तर मला वाटतं की आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि राहिलं राहता प्रचार कार्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळे एकत्र जमतो, कार्य दिलेलं आहे प्रचार प्रसाराचं, त्याच्याच दृष्टिकोनातून यूट्यूब चॅनलची मुहूर्तमेढ काही वर्षापूर्वी गुरुदेवांनी करून घेतली. गुरुदेव यूट्यूबवरती सातत्याने त्यांचे विचार, गुरुदेवांचे विचार, त्यांनी दिलेले संस्कार हे यूट्यूबवरती सातत्याने चालत अस जात असतात. आज अखिल विश्वातून, आज गावखडी मठ हे विश्वाच्या कोशावरती ठळकपणे दिसतं. जर तुम्ही यूट्यूबवरती गुगलवरती जर बघितलं आपण कोणीही, तर गावखडी गावाचं नाव हे तुम्हाला यूट्यूबवरती गुगलवरती सगळीकडे दिसेल. कारण त्याचं कारण असं आहे की यूट्यूबच्या माध्यमातून गावखडीचा प्रचार प्रसार आणि श्री स्वामी समर्थ मठ गावखडीचा प्रचार प्रसार हा अखिल विश्वात दणदणतोय, दुमदुमलेला जो प्रचार प्रसार आहे ना, त्याचंच कारण म्हणजे काल भुसावळवरून आलेले आपले फलक साहेब आहेत किंवा चंद्रपूर जिल्ह्यातले टापरे आणि त्यांची सगळी भक्तमंडळी आहेत तिकडची आलेली. आज Singapore, Malaysia, America, London, Germany, Dubai, Kuwait जे मला ज्ञात आहेत गुरुदेव, अशा सर्व देशातून आपल्याकडे भक्त मंडळी जरी प्रत्यक्षात भेटायला मिळत नसेल तरी गुरुदेवांच्या माध्यमातून, कॉम्प्युटरच्या माध्यमातून आप, ते आपल्याशी भेटत असतात, मठाशी संलग्न आहेत. आज गुरुपौर्णिमे या दिवशी सुद्धा ते त्यांच्या त्यांच्या ठिकाणी गुरुपौर्णिमेची सेवा करतायत. हे यूट्यूबचे चॅनल आज प्रत्येक घराघरात सकाळी उठल्यावरती जसं रेडिओ पूर्वी लावायचे तसाच यूट्यूबच्या चॅनलवरती श्री स्वामी समर्थ अग्निकुंड लावलं जातं. ज्या माता भगिनींना, ज्या वयोवृद्ध आपल्या आई वडिलांना यूट्यूब कळत नाही, समजत नाही, ज्यांच्याकडे मोबाईल छोटे, त्यांनी स्मार्टफोन घेतले, हे अनुभव आहेत आत्ताचे, त्यांनी स्मार्टफोन घेतले आणि शिकून घेतलं यूट्यूब कसं लावायचं. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की हा यूट्यूबचा जो प्रचार प्रसार चाललाय अखिल जगतात, अखिल विश्वात, हा स्वामी कार्याला, प्रचार प्रसाराला पुढे घेऊन जाणार आहे. आपल्या सर्वांना एकच विनंती आहे, नम्र विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की आपल्याला जमेल तसा, कळेल तसा आणि समजेल तसा आपला हा प्रचार आणि प्रसाराचं जे शिवधनुष्य गुरुदेवांनी घेतलेलं आहे त्याचा एक खारीचा वाटा होण्याचा प्रयत्न करूया आणि कार्यात आपण सदैव पुढे उभे राहूया.
म्हणजे काय करूया, तर गुरुदेवांना अपेक्षित असलेलं कार्य करूया. गुरुदेवांना पाहिजे त्यांच्या विचारांना जसा साजेश आहे, त्यांच्या त्यांचा तो एक रिस्पेक्ट राहील, त्यांच्या त्यांचा तो एक आदर राहील, त्यांच्या रिस्प त्यांच्या विचारांवरती चालणं. एवढंच मी सांगू शकतो, जास्ती वेळ घेत नाही. श्री स्वामी समर्थ. आणि अखिल विश्वात आपली आज स्वामी भक्त मंडळी, गुरुदेवांची भक्त सगळे जमलेले आहेत, त्यांना आवाज जाईल असा आपण जयघोष करूया गुरुदेवांच्या नामाचा. एकत्रितपणे आपण सगळ्यांनी जयघोष करूया. गुरुदेव श्री दास दिगंबर महाराज की.